ही बातमी आहे विचित्र अपघाताची. अहमदाबाद ते गोवा अशी वाहतूक करणारा मालवाहू टेम्पो झाराप पत्रादेवी महामार्गावरील मळगाव पिंपळवाडी येथे शुक्रवारी पहाटे पलटी झाला. पलटी झालेल्या टेम्पोमधील सुमारे अठरा लाखाच्या साहित्याचा अक्षरशः चुराडा झाला. हा अपघात नेमका कसा झाला आणि अपघातानंतर नेमकं काय घडलं पाहुयात सिंधुदुर्ग लाईव्हच्या कॅमेऱ्यात कैद झालेली ही लाईव्ह दृश्य. अहमदाबाद ते गोवाशी वाहतूक करणारा एम एच सहा बी डब्ल्यू शून्य आठ अडुसष्ट हा टाटा टेम्पो शुक्रवारी पहाटे पलटी झाला. झाराप पत्रादेवी महामार्गावरील मळगाव पिंपळवाडी येथे हा विचित्र अपघात झाला. अमित कुमार पांडे हा टेम्पो चालवत होता. त्याला मागून येणाऱ्या ट्रकने ओव्हरटेक करून हुलकावणी दिल्याने हा अपघात घडला. ट्रकने हुलकावणी दिल्यामुळे अचानक ब्रेक लावल्याने टेम्पो पलटी होऊन जंप झाला. त्यामुळे टेम्पोमधील सुमारे अठरा लाख किमतीच्या सॅनिटरी टाईल्सचा चुराडा झाला. सुदैवाने चालक आणि क्लीनर अपघातातून बचावले. अपघाताची खबर सावंतवाडी पोलीस ठाण्यात चालकाने दिल्यानंतर शुक्रवारी सकाळी पोलीस नाईक प्रमोद काळसेकर यांनी अपघाताचा रीतसर पंचनामा केला. क्रेनच्या सहाय्याने पलटी झालेला ट्रक रस्त्यावर उभा करण्यात आला. टेम्पो नेमका कसा पलटी झाला आणि त्यानंतर काय घडलं ते सिंधुदुर्ग लाईव्हच्या कॅमेऱ्यात कैद करण्यात आलं.